जळगाव शहरातील सराब बाजारातील भवानी माता मंदिरासमोर सौरभ ज्वेलर्स दुकानात मध्यरात्री दरोडा टाकून अंदाजे चाळीस लाख रुपये आणि चांदीच्या दागिन्यांचे ऐवज चोरून नेण्याची घटना सोमवारी वीस मे रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास चार वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे तीन दुचाकीवर आलेल्या सहा जणांनी तोंडाला रुमाल बांधून सौरभ ज्वेलर्सवर दुकानाच्या मागच्या बाजूने आले असून त्यांनी सुरुवातीचे लोखंडी गेट का, का, कापून मोठ्या कटरने आतमध्ये प्रवेश केला असून लाकडी दरवाज्याची छोटी खिडकीतून आत प्रवेश केला सौरभ ज्वेलर्स येथे आतमध्ये दोन जण झोपलेले असताना अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवत शांत राहण्याचे सांगितले लोखंडी चॅनलचे गेट कुलूप तोडून त्यानंतर दुकानात शिरले असून दरम्यान दुकानाच्या वॉरूम रूममध्ये लॉकर तोडून जवळपास चारशे ग्राम वजनाचे सोने आणि चांदीचे आणि पन्नास हजाराची रोकड चोरून नेली सरप गल्लीतील काही सी सी व्हीमध्ये हे चोरटे कैद झाले असून या प्रकरणी जळगावातील शनीपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित यांनी घटनास्थळी भेट दिली या प्रकरणी शेनीपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सौरभ जेलरचे संचालक सौरभ कोठारी व पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी अधिक माहिती दिली आहे काय सांगणार आपल्या इथे आणि प्राथमिक आम्ही पाहिल्यानंतर जे काउंटर होते ते काउंटरमधून ते जे काउंटरचे ड्रॉअर लॉक होते आणि ते सेफ जे लॉक होते ते काउंटरमध्ये त्यांनी तोडले आमची मेन रूमची तिजोरी त्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला आहे पण ते काही त्यांच्याकडून हे झाले नाही दोन लॉक तुटले आणि एक लॉक मेन जे रूमचा लोखंडी दार होता तो तुटला नाही त्यांच्याकडून मग त्यांनी हे जे काउंटरमधून आणि जे जे बाहेर ठेवता जो सोनं चांदी आणि कॅश ते तिघी डॉ त्यांनी फोडलेले आहे आणि अंदाजित कॅश मध्ये म्हणाले तर पेटी कॅश जे साठ सत्तर हजार वरती असतात ते त्यांनी नेलेली आहे ते आणि चांदीच्या मध्ये जे प्युअरचे बिस्किट आणि जे कॉईन आणि जे प्युअरचे ठोस माल आहे ते आठ ते दहा किलो अंदाजे सात आठ लाख रुपयाचं ते, ते आ, असेल आणि चांदी काउंटर गोल्ड काउंटरमधून जे आहे गोल्ड काउंटरमधून जे वरचे ते दोघी ड्रॉवर आहे आणि खालचे आहे त्याच्यामधून त्यांनी जे पन्नास पाचशे सातशे ग्रामचा सा सोनं असेल ते तीस पस्तीस चाळीस लाखाचा अंदाज त्याचाही आणि वरचे माझे कार्यगर जे राहतात त्यांच्या जर डेली काम सारखी त्यांना जे काम दिले ते ते दोघी ड्रॉवर त्यांनी फोडून टाकले त्याच्यामध्ये पन्नास साठ सत्तर ग्राम असेल असा मला अंदाज हा अन् दोन कर्मचारी आमच्या इकडे झोपलेले होते ते त्या टायमाला झोपले होते त्यांनी त्यांना पाहिलं पण त्यांच्यावर त्यांनी मोठी तलवार ठेवली होती आणि त्यांना सांगितलं तुम्ही झोपून तर तुम्हाला कापून टाकू आणि ते दोघी त्यांना त्यांच्या मागे त्यांच्या पुढे मा, एक माणूस उभा होता आणि चार माणसं दुकानातून शिरले चार आपलं नाव सौरभ कोठारी सर काय सांगणार काल रात्री सराफ बाजारामध्ये कोठारी या ज्वेलर्स वरती दरोडा पडलेला आहे काय आग घटना आहे आणि किती सोनं आणि चांदी चोरी लागली सनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे दुकान आहे तिथे हा प्रकार घडला लोकांची संख्या अजून कन्फर्म नाहीये कारण जे कंप्लेंट आहेत किंवा जे कारागीर होते तिथं झोपलेले त्यांना अजून संख्या कन्फर्म होत नाही त्यामुळं दरोडा आहे की जबरी चोरी याच्याबद्दल अजून कन्फर्मेशन झालेलं नाही परंतु त्यांनी त्यांची चौकशी केल्यानंतर आपल्याला समजेल नेमके किती लोक होते परंतु मागच्या बाजूनं एक चॅनल गेट होता चॅनल गेटला लॉक होतं आणि त्याच्या आतून एक मजबूत लाकडी दरवाजा आहे त्याला एक छोटासा दरवाजा होता आत जाण्यासाठी किंवा बाहेर येण्यासाठी तर तो त्यांनी उघडा ठेवलेला हो होता त्याच्यामुळे ते सोरांना सहज ते बाहेरचं चॅनल गेटचं कुलूप तोडून मध्ये येता आलं त्या उघडा दरवाजा होता आणि मधले सगळे दरवाजे पण उघडे होते तर ते गेल्या मध्ये आले त्याच्यातून आणि त्यांनी दुकानातून चोरी केलेली आहे काही कॅश आहे काही सोनं आहे एक्झॅक्ट अमाऊंट अजून आपल्याला कन्फर्मेशन मिळालेलं नाही कारण आपला तपास सुरू आहे सर्चिंग सुरू आहे किती गेलेलं आहे का त्यांची फिर्याद घेतल्यानंतर ते, ते क्लिअर होईल आपल्याला दुकानातले सीसीटीव्ही कॅमेरे सात तारखेपासून बंद होते त्याच्यानंतर त्यांनी ते, ते चालू करून घेतलेले नव्हते त्याच्यामुळे दुकानामध्ये कुठलं फुटेज आपल्याला मिळालं नाही आजूबाजूला जे फुटेज आहे परिसरामध्ये आम्ही सीसीटीव्ही फुटेज ट्रॅकिंग केल्यानंतर आपल्याला समजेल नेमकं काय झालेलं आहे साधारणतः किती लोक असल्याचं समोर तीन मनता है, ते चार जण ते मधले कारागिरांना दिसलेले आहेत कधी तीन म्हणत कधी चार म्हणत परंतु पूर्ण जेव्हा आपण तपास करू किंवा फुटेज वगैरे सगळे बघितले जाते तेव्हा लक्षात येईल किती लोक